निकम सरांचं व्यक्तिमत्व फार वेगळं आहे. कबीरदासांचा एक दोहा आहे.
वाह! वाह!
कबीरदास असं म्हणतात की आदमी आदमी कहते आदमी का बहुत सुकाल, आदमी आदमी कहते आदमी का बहुत सुकाल, पर जो काम का लगे उसका बहुत दुकाल.
ग्रेट. वाह!
माणसं माणसं भरपूर आहेत, माणसं किती आहेत, माणसं सगळी माणसंच आहेत, पण त्यातली कामाची किती हा मोठा प्रश्न.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
कसं होतं की आमच्या पाठीशी निकम सर आणि महाराज साहेब स्वतः होते, त्यामुळं माझं भाग्य हे की मला तिथं ॲडमिशन मिळालं ह्या दोन विभूतींच्यामुळं.
बरं. ग्रेट, ग्रेट, ग्रेट.
माझं BSc agri complete झालं.
कंप्लीट झालं.
तर हायटेक फ्लोरिकल्चर प्रोजेक्ट सुरू होता.
बरं.
त्या हायटेक फ्लोरिकल्चर प्रोजेक्टमध्ये मला जॉब करावा लागला, कारण माझी परिस्थिती डाऊन होती.
MSc नंतर.
नाही, BSc नंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं इथं MSc सुरू करायचा, पदव्युत्तर शिक्षण सुरू करायचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मला सॉइल सायन्स डिसिप्लिन मिळाली.
बरं. बरं.
2003ला माझी MSc complete झाली आणि MSc complete झाल्यानंतर मग आता जॉबशिवाय मला पर्याय नव्हता, पुढं PhDला जाता येत नव्हतं.
नाही ना. बरोबर.
ऐतिहासिक कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर मला परत ऐतिहासिक संशोधन केंद्रात, ऊस संशोधन केंद्रात संधी मिळाली. पण हे महाराष्ट्राची जी शुगर इंडस्ट्री किंबहुना भारत देशाची शुगर इंडस्ट्री ज्या जमिनीवर उभी आहे आणि ज्यांच्या प्रयत्नामुळे ते सगळं साकारलंय ते म्हणजे श्रीमंत मालोजीराजे महाराज साहेब आहेत.
बरोबर. बरोबर. श्रीमंत मालोजीराजे.
निकम सर हा आमच्यासाठी अतिशय भावनिक विषय आहे.
बरं.
त्यावेळेला हे कॉलेज आणि निकम सर जर माझ्या आयुष्यात नसते तर आज मी कुठं असतो हे मला सांगता आलं नसतं.
बरं. वाह! वाह!
निकम सरांच्या समोर उभं राहण्याची आमचं धाडस होत नव्हतं.
बरं.
ॲग्रिकल्चर एज्युकेशन आणि फलटण एज्युकेशन सोसायटीनं आमचं मालोजीराजे शेती विद्यालय हा एक राजमार्ग आहे.
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत महात्मा फुले कृषी महाविद्यालयामध्ये, शिवाजीनगर, पुणे येथे. प्रत्येक आठवड्यामध्ये ज्यावेळेस एक नवीन एपिसोड, नवीन व्लॉग, नवीन अल्युमिनी बाईट आपण घेऊन येत असतो, त्यावेळेस एक चॅलेंज असतं की पाठीमागच्या बाईटपेक्षा यावेळेसची बाईट देणारा नक्की वक्ता कोण आहे, नक्की कोणता अल्युमिनी आहे, कोणता माजी विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटी मालोजीराजे शेती विद्यालयाचा आणि स्पेसिफिकली जर उल्लेख करायचं झालं तर आपले प्रशासन अधिकारी आदरणीय श्री निकम सर यांच्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी.
जेणेकरून अपार कष्ट घेण्याची तयारी, मेहनत करण्याची तयारी, ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असल्या कारणानं जे काय ॲग्रीतले विषय असतात, हॉर्टिकल्चर असेल, ॲनिमल सायन्स असेल, क्रॉप सायन्स असेल, अशा विषयांमधून भविष्यामध्ये काहीतरी नवीन करायची तयारी या विद्यार्थ्यांची नेहमीच राहिलेली असते. आणि म्हणून अशा बॅकग्राऊंडमधून शिकून आलेले एक विद्यार्थी जे आपल्याच सातारा रोड गावातील, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारामधील अतिशय सामान्य आणि गरीब कुटुंबात जन्माला आलेले डॉक्टर धर्मेंद्रकुमार हनुमंतराव फाळके सर, जे आज महात्मा फुले कृषी महाविद्यालयामध्ये सॉइल सायन्स डिपार्टमेंटमध्ये ॲज अ सायंटिस्ट म्हणून काम बघतायत, प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून काम करतायत. आणि या पदावरती काम करत असताना पाठीमागचे अनेक वर्ष सरांनी अतिशय मोठ्या लेवलचे रिसर्च, सायटेशन्स आणि मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये सरांच्या मनाचा मोठेपणा की अतिशय ग्राउंड लेवलला जाऊन मुलांना बेसिक कॉन्सेप्ट शिकवणं, त्यांना तयार करणं आणि कुठल्याही प्रकारचा संकोच मनात न बाळगता मुलांसाठी वाटेल ती तयारी त्यांच्या लेवलला जाऊन उतरून करून घेणं हे खरं तर सरांच्या जमेच्या बाजू आहेत. आणि म्हणूनच फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालराजे शेती विद्यालयाचे ते माजी विद्यार्थी असल्या कारणानं आपण आज त्यांची बाईट घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सर मी मनापासून तुमच्या सुरुवातीलाच आभार मानतो आणि आपल्या या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मला बेसिक पहिला प्रश्न विचारायचा आहे की सर, आपलं बालपण नक्की कुठे गेलं?
माझं बालपण सातारा रोड म्हणजे पाडळी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा हे माझं गाव.
बर.
त्या माझ्या मूळ गावी गेलं. माझं शिक्षण जर म्हणाल तर आमच्याकडं एक फेमस आमच्या भागामध्ये असं एक शाळा, ती म्हणजे Cooper English school.
Cooper English school.
Cooper English स्कूलमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं, बालवाडी प्राथमिक शिक्षण.
बर.
त्यानंतर म्हणजे अगदी पाचवीपर्यंतचं शिक्षण माझं तिथं झालं.
बर.
त्यानंतर परत सहावीला मला डॉक्टर गदगकर हायस्कूल सातारा रोडलाच, त्या शाळेमध्ये मला परत त्या ठिकाणी घातलं आणि तिथून सहावीपासून ते मी दहावीपर्यंत त्या ठिकाणी शिकलो.
बर. बर. बर.
त्यानंतर परत 11वीला मला ॲडमिशन मिळालं Yashwantrao Chavan institute of science Satara.
बर. बर.
सायन्स शाखेमध्ये मी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, साताऱ्यामध्ये ॲडमिशन घेतलं.
साताऱ्यामध्येच.
ॲडमिशन घेतल्यानंतर माझी 11वी जवळपास कंप्लीट होत आली होती आणि त्यावेळेला माझे मामा डॉक्टर प्रकाश पवार, ते LBS कॉलेजला भूगोल विषयाचे प्राध्यापक होते.
बर. बर. बर.
तिथं भूगोल विभागाचे प्रमुख पण ते होते.
प्राध्यापक होते. बर.
आणि मग त्यांना पण कुणीतरी सांगितलं होतं की बाबा ॲग्रिकल्चर असा एक विषय असणारं मालोजीराजे शेती विद्यालय आहे की ज्या शेती विद्यालयात गेल्यानंतर तिथनं ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घ्यायला अगदी सोपं होतं. आणि ॲक्च्युली मालोजीराजे शेती विद्यालय आणि agriculture college, Pune agriculture college किंवा कोल्हापूर ॲग्रिकल्चर कॉलेजला जाण्याचा म्हणजे एक राजमार्गच होता तो.
बरोबर.
आणि खूप लांबून लांबून अगदी मुंबईपासूनचे विद्यार्थी मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये त्यावेळेला होते.
खरंय, खरंय.
आणि मग 11वी माझी तिथं कंप्लीट झाल्यानंतर मग मला 12वीला ॲडमिशन खरं तर मालोजीराजे शेती विद्यालयात मिळालं
ते कोणत्या साली सर?
1994-95ला.
बर बर.
त्यावेळेला निकम सरांशी थोडंसं हे इकडून तिकडून अशी ओळख निघाली आणि त्यामुळं निकम सर आणि शिवाजीराजे, श्रीमंत शिवाजीराजे महाराज साहेब, त्या दोघांच्यामुळं मला 12वीला त्या ठिकाणी ॲनिमल सायन्स विषयाला 200 मार्काचा विषय त्यावेळेला मिळाला आणि मला ॲडमिशन मिळालं.
बर बर. बर. ग्रेट.
आणि
त्याच्यासाठी तर फार मोठं मेरिट लागायचं आणि डोनेशनही असायचे.
खूप खूप 200 मार्काचा विषय मिळणं हे अतिशय कठीण, अतिशय अवघड.
बरोबर, बरोबर.
पण कसं होतं की आमच्या पाठीशी निकम सर आणि महाराज साहेब स्वतः होते, त्यामुळं माझं भाग्य हे की मला तिथं ॲडमिशन मिळालं ह्या दोन विभूतींच्यामुळं.
बर. ग्रेट, ग्रेट, ग्रेट.
आणि त्यानंतर परत मला चांगले मार्क पडले, म्हणजे प्रथम श्रेणीमधनं पास झालो, डिस्टिंक्शनमधनं पास झालो आणि त्या 12वी पास झालो.
बर.
आणि त्यानंतर मग व्हेटरनरीला आणि ॲग्रिकल्चर असे दोन्हीकडे सुद्धा त्यावेळेला ॲप्लिकेशन सगळीकडेच करायची प्रथा होती.
बर बर.
त्यामुळं मी अगदी D.Ed.ला सुद्धा सगळीकडे हे केलेलं होतं, पण कुठं असं दगाफटका होऊ नये म्हणून.
<laughs> बर. हो, हो, हो.
आणि मग मला व्हेटरनरीला पहिल्यांदा व्हेटरनरीचा राऊंड असायचा, व्हेटरनरीला काही मला ॲडमिशन मिळालं नाही.
बर. नाही मॅम.
मग मी थोडा नाराज झालो आणि सहज कॉलेज कॅम्पसमध्ये सरांची भेट झाली, आपल्या फलटणला निकम सरांची भेट झाली.
बर. निकम सरांची. बर.
आणि निकम सर म्हणले, का रे काय चाललंय तुझं? तर म्हटलं सर मी ॲप्लिकेशन केलं होतं व्हेटरनरीला, पण नाही ॲडमिशन मला मिळालं, मी थोडासा नाराजच आहे.
बर. BVSc ला.
हां, BVScला. तर त्यावेळेला म्हणले की नाही झालं BVScला, ॲग्रिकल्चरमध्ये खूप चांगलं करण्यासारखं आहे, तू ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घे.
बरोबर. बर बर.
आणि सरांचा तो सल्ला मला एवढा हे झाला की मी लगेच परत थोडासा उत्साह निर्माण झाला.
बर.
मग आम्ही पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजला आलो, ती यादी वगैरे लागली आणि मला पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये मला त्या ठिकाणी पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजला मला ॲडमिशन मिळालं.
अच्छा. अरे वा वा. One of the top.
Top most ऐतिहासिक कॉलेज आहे आणि ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं.
हो ना, हो.
आणि ह्याच कॉलेजचे ॲल्युमिनाय निकम सर सुद्धा आहेत.
हो, बरोबर, बरोबर.
हां, त्यामुळं मी 1996ला मी ह्या कॉलेजला मला ॲडमिशन घेतलं.
2000 साली माझं BSc agri complete झालं.
कंप्लीट झालं.
कंप्लीट झाल्यानंतर परत मग आम्ही इथं हायटेक फ्लोरिकल्चर प्रोजेक्ट सुरू होता.
बर.
त्या हायटेक फ्लोरिकल्चर प्रोजेक्टमध्ये मला जॉब करावा लागला, कारण माझी परिस्थिती डाऊन होती.
MSc नंतर.
नाही, BSc नंतर.
बर बर बर.
BSc नंतर मी हायटेक फ्लोरिकल्चर प्रोजेक्टमध्ये जॉईन झालो, म्हणजे सुपरवायझर म्हणून.
बर.
जॉईन झाल्यानंतर तिथं काही दिवस मी सेवा केली. मला असं वाटतं की काहीतरी 8 का 9 महिने मी त्या ठिकाणी काम केलं.
काम केलं.
थोडंसं पैसे जमा झाले आणि त्यानंतर मग मी MScला 2001ला ॲडमिशन घेतलं.
सेम.
ह्याच कॉलेजमध्ये मला ॲडमिशन मिळालं.
बर.
माझ्या सुदैवानं ह्या कॉलेजला परत म्हणजे MSc सुरुवातीला होती, पण परंतु मला असं वाटतं की मागच्या म्हणजे 2001च्या अगोदर, म्हणजे 15-16 वर्ष अगोदर ती बंद झाली होती.
बरोबर. बर.
पण 2001ला महात्मा फुले कृषी विद्यापीठानं इथं MSc सुरू करायचा, पदव्युत्तर शिक्षण सुरू करायचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मला सॉइल सायन्स डिसिप्लिन मिळाली 2001ला.
बर बर बर.
2001ला सॉइल सायन्सला ॲडमिशन मिळालं. 2003ला माझी MSc complete झाली आणि MSc complete झाल्यानंतर मग आता जॉबशिवाय मला पर्याय नव्हता, पुढं PhDला जाता येत नव्हतं.
नाही ना, बरोबर.
मग मी परत private company Suviron products private limited त्या कंपनीमध्ये जॉब केला.
बर.
त्यानंतर परत तो सोडला. मग परत सोलापूरला एक लँड यूज प्लॅनिंगची एक स्कीम होती ICRची, त्या स्कीममध्ये जॉईन झालो.
बर.
आणि अशा पद्धतीनं मला वाटतं की जुलै 2004पर्यंत मी त्या स्कीममध्ये काम केलं. आणि ऑगस्ट 2004मध्ये जी काही मोठी मेगा भरती झाली होती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची, त्याच्यामध्ये मी कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणून माझी निवड झाली आणि मी पाडेगावला जॉईन झालो.
हो हो हो.
मध्यवर्ती
अच्छा, म्हणजे तुमची सुरुवात महात्मा फुले कृषी विद्यापीठात पाडेगाव सेंटर पासून झाली.
पाडेगावला, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव.
बर. हो हो हो, आहे आहे.
आणि ऐतिहासिक कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यानंतर मला परत ऐतिहासिक संशोधन केंद्रात, ऊस संशोधन केंद्रात संधी मिळाली.
बरोबर.
आणि त्या संशोधन केंद्रामध्ये गेल्यानंतर मला थोडंसं फलटणच्या जवळ आल्यासारखा तो एक आनंद होता.
हो हो, खरं आहे ना, खरं आहे.
आणखी दुसरा एक थोडासा मी एक आध्यात्मिक मार्गामध्ये असल्यामुळं ते ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी मार्गावरचं ते एक ठिकाण आणि त्यामुळं मग तो एक आनंद होता.
बर. पालखीचा तो मार्ग आहे. ठीक आहे.
आणि तिसरा एक मला आनंद असा होता की महाराष्ट्रामध्ये जे काही ऊस साखर कारखाने आहेत आणि ऊस उद्योग आहे, शुगर इंडस्ट्री आहे, त्या शुगर इंडस्ट्रीचा बॅकबोन म्हणजे पाडेगाव आहे.
बर. बरोबर.
त्यामुळे आपल्याला सायजेबल असं चांगलं काम करायला मिळेल. आणि खूप चांगले सायंटिस्ट होते तेव्हा, डॉक्टर PG Bhoi म्हणून शुगर केन स्पेशलिस्ट होते आणि त्यांच्यामुळं मला खूप चांगलं काम करायला तिथं मिळालं.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्राचे जवळपास टोटल त्यावेळेला 190 साखर कारखाने होते, तेवढे सगळे साखर कारखाने चा संपर्क वगैरे सगळा माझ्याकडे होता.
बरोबर.
साखर कारखानदार.
सर, थोडंसं इंटरप्ट करतो.
हां
तुम्ही जे तीन मुद्दे तुम्ही संलग्न सांगितले त्याच्यात अजून एक चौथा आणि अतिशय नावाजण्याजोगा मुद्दा पण आपल्याला ऍड करावा लागेल की जे कृषी केंद्र आहे महात्मा फुले कृषी केंद्र पाडेगावचं, त्याला सुरुवातीला जी जागा उपलब्ध करून दिली ती आपल्या श्रीमंत मालोजीराजेंनी दिली.
हां हां येस,
त्यामुळं अगेन फलटण एज्युकेशन सोसायटी मालोजीराजेंचं जे नातं आहे आणि तुम्हाला ती जागा मालोजीराजेंनी आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाला साखरवाडीच्या केंद्रासाठी दिली आणि तिथे तुम्ही लागलात. अगेन हे पण एक रिलेशन महत्वाचंच मानावं लागेल.
मोठं रिलेशन आहे. हां, आणि एवढंच नाही तर साखर उद्योगाच्या बाबतीमध्ये साखर उद्योगाला चालना देणं, साखर उद्योगासाठी बेने मळ्याचं नियोजन करणं किंवा माळेगाव सोमेश्वर साखर कारखान्याची स्थापना असेल, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची स्थापना असते, ह्या सगळ्या म्हणजे साखर उद्योगाच्या जडणघडणीमध्ये आणि ह्या सगळ्या कारखान्यांच्या उभारणीमध्ये इवन पाडेगाव संशोधन केंद्र हे पाडेगावला येण्यामध्ये फार मोठं योगदान श्रीमंत मालोजीराजे Maharaj साहेबांचं आहे.
अगदीच बरोबर. Great, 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 ग्रेट.
हे अधोरेखित करणं गरजेचं आहे. अजून ह्याच्यावरती खूप कमी लोकांना माहीत आहे, पण हे महाराष्ट्राची जी शुगर इंडस्ट्री किंबहुना भारत देशाची शुगर इंडस्ट्री ज्या जमिनीवर उभी आहे आणि ज्यांच्या प्रयत्नामुळे ते सगळं साकारलंय ते म्हणजे श्रीमंत मालोजीराजे महाराज साहेब आहेत.
गरजेचं आहे. माहिती आहे ॲक्च्युली. बरोबर. श्रीमंत मालोजीराजे. अगदी बरोबर आहे. ॲक्च्युली मला या प्लॅटफॉर्मवरून आज विषय निघाला म्हणून आपल्या लोकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना हे कळवायला सांगण्याला एक आनंद वाटतो की आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये श्रीमंत मालोजी महाराजांनी सुरुवातीला ॲक्च्युली फलटण एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्यानंतर मग श्रीमंत शिवाजीराजे असतील किंवा आत्ता आपले प्रशासन अधिकारी निकम सर ज्यांच्या अंडर काम करतायत ते म्हणजे आपले सेक्रेटरी साहेब फलटण एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय बाबा असतील, ह्या सगळ्या लोकांनी ज्या लेवलचं परसेप्शन एज्युकेशनमध्ये फलटण नगरीमध्ये, फलटण सिटीमध्ये किंवा फलटणच्या ग्रामीण भागात किंबहुना सातारा जिल्ह्यामध्ये ते तयार केलं, त्याचीच उदाहरणं म्हणजे आता आपण बघतोय डॉक्टर धर्मेंद्र कुमार फाळके एक त्याचं उत्तम उदाहरण. म्हणजे अतिशय नॉर्मल बॅकग्राऊंडमधून घडलेला विद्यार्थी आज महात्मा फुले महाविद्यालयाच्या एवढ्या मोठ्या पदावर येऊन बसतो, याचं मेन क्रेडिट कुठे ना कुठे सरांना घडवायला अनेक लोक असतील, पण आपले प्रशासन अधिकारी निकम सर यांनाही देखील जातं, हे तितकंच खरं आहे. सर, येत्या 21 ऑगस्ट 2024-25ला आपले आदरणीय प्रशासन अधिकारी निकम सर यांचा 79वा वाढदिवस आहे आणि ते 80व्या वयात पदार्पण करतायत. या टप्प्यावरती सरांविषयी आपल्याला काय बोलायला आवडेल?
खरं तर निकम सर हा आमच्यासाठी अतिशय भावनिक विषय आहे.
बर.
अशासाठी विषय हा भावनिक की आमचं बारावीला आम्हाला मालोजीराजे शेती विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये ॲडमिशन मिळणं आणि सरांचा सहवास मिळणं ही एक परमेश्वराची देणगी आहे वैयक्तिक माझ्यासाठी.
अच्छा.
त्यावेळेला हे कॉलेज आणि निकम सर जर माझ्या आयुष्यात नसते तर आज मी कुठं असतो हे मला सांगता आलं नसतं.
बर. वा वा, ग्रेट.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की काही लोक असतात, म्हणजे व्यक्ती तसं जर पाहिलं तर पर्टिक्युलर व्यक्तीला जन्माला घालण्यामध्ये एक परमेश्वराचा काहीतरी कार्यकारण भाव असतो.
बरोबर.
म्हणजे मला सांगा, आज निकम सर 80व्या वर्षामध्ये पदार्पण करतात ऑगस्ट महिन्यामध्ये.
बरोबर.
माणूस रिटायर झाला ना की आता आपलं सगळं आटोपलं, सगळं काम आटोपलं म्हणून तो माणूस निवांत होऊन
बरोबर. आपल्या गावी जातो, शेती करतो किंवा घरच्यांच्यात रमतो.
हा हा पण निकम सरांचं तसं नाही.
तसं नाहीये.
निकम सर म्हणजे अतिशय तंतोतंत आणि साचेबद्ध आणि लोकांना सातत्यानं एखाद्या काय त्याला म्हणतो की रात्रंदिवस तेवत ठेवलेला जो नंदादीप असतो त्याप्रमाणे मार्गदर्शन करणं.
खरं, खरं. अगदी बरोबर आहे सर.
हा, आणि निकम सर म्हणजे अतिशय कडक व्यक्तिमत्व.
बरोबर.
म्हणजे निकम सरांच्या समोर उभं राहण्याची आमचं धाडस होत नव्हतं.
बरं. आजही ती गोष्ट काही हे नाहीये.
हा, आणि अजून सुद्धा आम्हाला निकम सरांशी बोलताना, सरांना फोन करताना हजार वेळा विचार करावा लागतो.
आजही लोकं कातरतात. अरे ग्रेट.
म्हणजे एखादा शब्द उच्चारताना आमची जीभ अजूनही अटकळते.
हो, हो. कारण तेवढं ज्ञान आहे त्यांच्याकडे.
ज्ञान आहे आणि त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते आदरयुक्त भीती एवढी आमच्या मनामध्ये अजून आहे की त्यांना आम्ही ते प्राचार्यांच्या चेंबरच्या पुढनं जायला सुद्धा घाबरायचो.
अगदी, अगदी बरोबर. एक्झॅक्टली. खरं.
सर जर का एखादा कार्यक्रम असेल, सर जर भाषणार म्हणजे व्यासपीठावर असतील तर चिडीचूप शांतता असायची, कुणी सुद्धा भ्रशब्द काढू शकायचं नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे व्यक्तिमत्व निकम सरांचं व्यक्तिमत्व फार वेगळं आहे.
बरोबर.
मला सरांच्याबद्दल बोलताना फक्त मी एकच म्हणेन की कबीरदासांचा एक दोहा आहे.
बरं.
कदाचित मला असं वाटतं की ते निकम सरांच्या सारखं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर धरून तो तयार झाला असावा.
अरे वाह! वाह!
कबीरदास असं म्हणतात की आदमी आदमी कहते आदमी का बहुत सुकाल, आदमी आदमी कहते आदमी का बहुत सुकाल, पर जो काम का लगे उसका बहुत दुकाल.
ग्रेट. वाह! वाह!
माणसं माणसं भरपूर आहेत, माणसं किती आहेत, माणसं सगळी माणसंच आहेत, पण त्यातली कामाची किती हा मोठा प्रश्न.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
आणि म्हणून 28 वर्ष प्राचार्यपद आणि त्याच्या अगोदरची काही वर्ष असतील, म्हणजे तब्बल 32 वर्षांतर रिटायर होऊन सुद्धा 21 वर्ष ते निरंतर सेवेत आहेत फलटण एज्युकेशन सोसायटीच्या, निरंतर सेवेत आहेत.
बरोबर. 3-4 वर्ष त्याच्यात. आता टोटल टोटल प्राचार्य अधिक प्रशासन अधिकारी आणि आधीचा थोडासा वर्ष पकडून 57 वर्ष पूर्ण झाले ते आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीत आहेत.
मग मला सांगा, एवढा सगळा त्यांचा सेवेचा एवढा प्रदीर्घ अनुभव, एवढा प्रचंड त्यांचा व्यासंग, आणि अजूनही त्यांची तब्येत बघा, एक वेल डिसिप्लिन पर्सन म्हणून एक आदर्शवत आहेत आम्हा सगळ्यांना.
हो, अजून छान आहे. अगदी, अगदी. खरं आहे.
आणि अजून एक आहे की एक स्थितप्रज्ञासारखं त्यांनी काम केलं.
बरोबर.
कधीही म्हणजे कुणाच्या कुठल्या कसल्या म्हणजे दबावाला वगैरे भीक घातली नाही, तडफेनं काम केलं.
नाही, नाही, नाही.
आणि प्रचंड त्यामुळं महाराज साहेबांचं, शिवाजीराजे साहेब असतील, आता संजीव बाबा असतील, ह्या सगळ्या रामराजे साहेब असतील, ह्या सगळ्यांचं प्रचंड प्रेम सरांच्यावर आणि विश्वास प्रचंड आणि एक आदर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदर, तो एक मी पाहिलाय स्वतः.
येस. येस. यांच्या प्रेम आणि विश्वास, खूप मोठ्या प्रमाणात विश्वास. बरोबर. बरोबर.
आणि खरं तर निकम सर हे आमचे गुरु आहेत. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी त्यांना या ठिकाणी वंदन करतो.
गुरुपौर्णिमा. अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आमच्या गावचे भाचे आहेत आणखी, ते एक नातं आहे.
बर बर.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे नाईक निंबाळकर घराण्याशी आमचं एक वेगळं नातं आहे फाळक्यांचं, तो एक विषय आहे.
हो, आहे आहे. बरोबर.
पण एक आहे की फलटण एज्युकेशन सोसायटी, मालोजीराजे शेती विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय आणि एकंदरीत प्राचार्य अरविंद निकम सर, हे एक वेगळं आमचं फार वेगळं रिलेशन आहे.
एक रिलेशन आहे.
आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावनेतला तो एक गाभा आहे आमच्या, आणि आमच्या जडणघडणीसाठी आमच्या पाठीमागं उभा राहिलेला तो एक महामेरू आहे, दीपस्तंभ आहे आमच्यासाठी.
बरं, बरोबर. बरं. अरे वा वा.
त्यामुळं निकम सर हा विषय खूप आमच्यासाठी म्हणजे काय भावनिक परत आणखी
भावनिक आहे, आदरयुक्त स्थानी आहे. आणि सर आता मी बघू शकतो तुम्ही आता ज्यावेळेस सरांबद्दल बोलत होता, तुमच्या डोळ्यातले भाव सांगत होते की तुम्हाला नक्कीच सरांबद्दल काय वाटतंय. खरं आजकालच्या युगात पाहायला गेलं तर गुरु शिष्याचं नातं हे फक्त म्हणायपुरतं असतं, पण ॲक्च्युली गुरुच्या हातून ज्या काही गोष्टी मिळतात आणि त्यातून जो विद्यार्थी घडतो, शिष्य घडतो, ह्या गोष्टींची उदाहरणं किती महामेरूसारखी असू शकतात सरांच्या बोलण्यातून आता जाणवलं. खरं तर म्हणतात ना की देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, पण घेणाऱ्यानं घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत. अशा पद्धतीचं खरं तर हे सरांच्या बोलण्यातून जाणवतंय की सरांच्या ॲक्च्युली शिष्य असायला कसा पाहिजे. कारण आपले अरविंद निकम सर सुद्धा या शाळेचे विद्यार्थी होते आणि कॉलेजचे, महाविद्यालयाचे.
कॉलेजचे.
आणि आज सर तुम्ही इथेच शिकून, इथेच BSc केलं, इथेच MSc केलं, इथेच एवढ्या मोठ्या पदावर तुम्ही काम करतायत, प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून तुम्ही सॉइल सायन्स डिपार्टमेंटमध्ये काम करत आहात. खरंच सर ही खूपच मोठी बाब आहे. जाता जाता मी शेवटचाच प्रश्न सरांना विचारेल की सर, या महत्वाच्या पदावरती बसल्यानंतर आज महाराष्ट्रात शिकणारे जे असंख्य विद्यार्थी आहेत की जे कदाचित गरीब घरात जन्माला आले असतील, त्यांचे इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड तेवढी चांगली नसेल, पण त्यांच्या मनात जर जिद्द आहे, त्यांना शिकायचंय, उद्या जाऊन त्यांना मेडिसिनमध्ये काम करायचंय, डॉक्टर बनायचं असेल किंवा ॲग्रिकल्चर हॉर्टिकल्चरच्या मोठ्या महाविद्यालयात जसं राहुरी विद्यापीठ आहे, पुणे विद्यापीठ आहे, कोल्हापूर विद्यापीठ आहे, अशा विद्यापीठात जाऊन त्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल आणि कदाचित त्यांनाही सायंटिस्ट बनायचं असेल, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
कसं आहे, एखाद्याला जर का आपलं करिअर घडवायचं असेल तर त्याला कोणतीच अडचण असत नाही. फक्त त्याच्यासाठी संघर्ष करण्याची एक भूमिका, परिपक्व भूमिका त्याच्या अंतःकरणात असावी लागते. आणि ही भूमिका खरं तर निकम सरांनी आमच्यामध्ये प्रज्वलित केली, म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोचू शकलो.
बरोबर.
माझं विद्यार्थी मित्रांना, मैत्रिणींना एक माझं असं आव्हान आहे, या विनंती आहे माझी एक, की आता सध्या स्काय is limit आहे, सगळं जग जवळ येत आहे.
बरोबर. बरोबर.
आता AIचं युग आहे आता सध्या.
बरोबर. हो.
पर्टिक्युलरली ॲग्रिकल्चर सेक्टरच्या बाबतीत जर विचार केला तर ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये स्काय is limit आहे.
अगदी बरोबर.
काय झालंय की कामाची माणसं मिळत नाही, चांगली माणसं मिळत नाहीत. हा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
आज शुगर इंडस्ट्री असेल किंवा ॲग्रोबेस्ड इंडस्ट्री असेल, ही सध्या वाट पाहते चांगल्या चांगल्या ब्रेनसाठी, चांगल्या व्यक्तिमत्वांच्यासाठी.
अगदी. बरोबर.
आणि त्यामुळं तुम्ही त्या जशी जशी रिक्वायरमेंट आहे ॲग्रिकल्चर सेक्टरची तशा पद्धतीनं बनण्याचा प्रयत्न करा. आम्ही आता संशोधन आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करतोय. संशोधन आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला ह्या समाजामध्ये, ह्या जगामध्ये एक वेगळा ऑनर आहे, एक वेगळा ऑनर आहे.
100%.
त्यामुळं ह्या क्षेत्राची गरिमा, ह्या क्षेत्राची उंची वाढवण्यासाठी जे काही कष्ट घेण्याची तयारी आणि त्यातनं जे काही व्यक्तिमत्व घडतात, हेच घडण्याच्या अनुषंगानं आपण जर प्रयत्न केलेत तर नक्कीच आपण ह्या क्षेत्रामध्ये आपली विजयी पताका तुम्ही फडकावू शकता, तुमचं कर्तृत्वाचे ठसा उमटू शकता.
बरोबर.
प्रशासकीय सेवांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले चांगले अधिकारी आता यायला लागलेत नवीन पिढीमध्ये, आणि आताचा येणारा जो ब्रेन आहे तो फार शार्प आहे.
बरोबर. हो, हो. बरं. अगदी बरोबर.
त्यामुळं तुम्ही खचून जाऊ नका, स्वतःला कमी समजावू नका, फक्त कष्ट करा, अभ्यास करा चांगला. ज्या ज्या पद्धतीनं एक्झाम्स या ठिकाणी येत आहे ते एक्झामची व्यवस्थित समजावून घेऊन त्या फेस करा. नक्कीच उद्याचा भविष्यकाल हा तुमचा आहे.
बरोबर.
त्यामुळे कुठलंही क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, मेडिकल क्षेत्र असेल किंवा ॲग्रिकल्चर क्षेत्रात तर प्रश्नच नाही आहे. कारण ॲग्रिकल्चरला स्काय is limit का म्हणतोय मी, कारण काय होईल की इथून पुढच्या कालखंडामध्ये एक असं चित्र दिसतंय की लोकसंख्येचं नियोजन हे झालेलं असेल.
बरोबर. बरोबर.
ज्या लोकसंख्येसाठी आवश्यक असणारे जी काही घरं आहेत किंवा जी काही स्थावर जे काही बांधकामाच्या हे असतील त्या बांधून झालेल्या असतील, आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये, सेवांच्या बाबतीमध्ये सुद्धा कदाचित मर्यादा येऊ शकतात, मर्यादा येऊ शकतात.
बरोबर.
परंतु ॲग्रिकल्चर हे क्षेत्र असं आहे की सकाळ संध्याकाळ खाण्यासाठी जे अन्न लागतं ते अन्न उत्पादन करणं, त्याच्यासाठी नवीन नवीन जे काही शोध असतील वगैरे ही निरंतर चालू राहणार आहे जोपर्यंत ह्या पृथ्वीवर ही जीवसृष्टी अस्तित्वात राहणार आहे तोपर्यंत.
अगदी. बरोबर.
त्यामुळं कालही ॲग्रिकल्चरला महत्त्व होतं, आजही ॲग्रिकल्चरला महत्त्व आहे, आणि इथून पुढच्या काळामध्ये खूप महत्त्व राहणार आहे.
येस, येस. कायम.
कारण आता कोरोनानंतरचा काळ जर पाहिला तर कोरोनानंतरच्या काळामध्ये की आता आपण भरपूर अन्नधान्य निर्मिती हा विषय आता मागं पडला, आपण आता स्वयंपूर्ण झालो, पण आता क्वालिटी आणि आरोग्यदायी, उत्तम आरोग्यासाठी अन्न ही एक संकल्पना पुढे येते आहे.
बरोबर. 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 बरोबर.
तर त्या अनुषंगानं खूप मोठा स्कोप ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आहे. त्यामुळं आपण मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये किंवा फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये जे काही शिक्षण प्रणाली आहे ती अतिशय अत्युच्च कोटीची आहे. ही एक वेगळी परंपरा आहे, खूप मोठी परंपरा आहे.
अगदी बरोबर.
आणि agriculture एज्युकेशन आणि फलटण एज्युकेशन सोसायटीनं आमचं मालोजीराजे शेती विद्यालय हा एक राजमार्ग आहे.
बरोबर.
त्यामुळं ह्या मार्गावर विद्यार्थ्यांनी खरं तर यावं. फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये सुद्धा जे काही एज्युकेशन त्या ठिकाणी होतं आहे त्याचा आस्वाद आपण घ्यावा आणि आपणही एक यशस्वी मार्गाचे आपण पाईक व्हावं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण यशस्वी व्हावं, ह्यासाठी खरं तर माझ्या शुभेच्छा आहेत आणि हेच विद्यार्थ्यांना माझं आव्हान राहील.
बरोबर. Thank you. Thank you sir, thank you so much.
धन्यवाद.
आज तुम्ही इतका वेळात वेळ काढून, इतकं तुमचं बिझी शेड्यूल आहे, मी आल्यापासून आज बघत होतो, मी जवळपास एक तासभर सरांच्या दालनात इथं बसून होतो. काही विद्यार्थी येत होते, जात होते. सरांना तिकडे परत त्यांनी लॅबमध्ये बोलवून घेतलं, कारण त्यांची काही कामं सायंटिस्ट लेवलची असतील, सरांबरोबर काय त्यांचे डिस्कशन्स महत्त्वाचे असतील ते सर करत होते. आणि इतक्या बिझी शेड्यूलमधून पण सर तुम्ही मला वेळ दिलात, निकम सरांसाठी वेळ दिला, आपल्या जुन्या शाळेसाठी वेळ दिला, याबद्दल सर मीही आज भरून पावलेलो आहे. इथे तसं पाहायला गेलं तर आम्ही नेहमीच महाविद्यालयात येत असतो, पण हा जो आजचा मान आहे की फलटण एज्युकेशन सोसायटीतर्फे येणं आणि तुमची बाईट घेणं, सरांसाठी येऊन बाईट घेणं, खरं तर ही खूपच मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल सर तुम्ही वेळ दिल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. Thank you so much.
धन्यवाद.
आणि तुम्हाला सुद्धा सर आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीकडून आणि निकम सरांकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.